नमस्कार, मी नीता देव, बार्शी टुडे यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. गेली तेरा वर्ष सलग रक्तदान शिबिराच्या माध्यमातून स्वर्गीय सुशील राऊत आणि त्यांचे बंधू शीतल राऊत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदान शिबिर घेतलं जातं आणि तेरा वर्ष जय शिवराय प्रतिष्ठान सतत हे रक्तदान शिबिर अत्यंत उत्साहाने घेत असतं. तर यामागची भूमिका काय आहे आणि एकूणच जय शिवराय प्रतिष्ठानचं योगदान या सामाजिक कार्यामध्ये काय आहे याच्या संबंधी आपण विजय राऊत यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, बार्शी टुडेमध्ये खूप स्वागत आहे सर.
नमस्कार मॅडम, धन्यवाद.
सलग तेरा वर्ष आपण स्वर्गीय सुशील राऊत आणि शीतल राऊत या बंधूंच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदान शिबिर आयोजित करत असतात. तर काय सांगाल, जय शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे जेव्हा करत असतात तेव्हा त्याच्या मागची भूमिका काय, काय सांगाल?
प्रथम मी विजय शिरीष राऊत, जय शिवराय प्रतिष्ठानचा सदस्य. मॅडमनी माझी ओळख करून दिली. ह्याच्या आधीच्या गतवर्षी जय शिवराय प्रतिष्ठानचा पूर्ण कार्याचा आढावा आपल्या माध्यमातून समाजासमोर आला आणि त्या माध्यमातून जय शिवराय प्रतिष्ठानचं कार्य अनेक लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचलं आणि तुम्ही मला दुसऱ्या वेळेस पुन्हा एकदा हे माहिती पोहोचवण्यासाठी किंवा रक्तदान शिबिरासंदर्भात माहिती देण्यासाठी मला पुन्हा एकदा बोलवलं, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही जो पहिला प्रश्न विचारला, ही मुलाखत तुम्ही मला सांगितलं की ही मुलाखत पूर्णपणे आपण रक्तदान शिबिराच्या अनुषंगाने घेऊया. तर तुम्ही पहिला प्रश्न विचारलात की रक्तदान शिबिर घेण्यामागचा उद्देश काय. स्वर्गवासी सुशील आणि शीतल राऊत हे माझे चुलते होते. त्यांचं सामाजिक कार्य गेल्या अनेक वर्षापासून सुरू होतं. त्यांचा दुर्दैवी अपघाती निधन झालं. एक जानेवारी दोन हजार बारा रोजी त्यांचा अपघात झाला आणि अपघातामध्ये माझे चुलते शीतल राऊत यांचं त्याच दिवशी एक तारखेला निधन झालं आणि दुसऱ्या चुलत्यांचं तेवीस ते चोवीस दिवसानंतर निधन झालं. त्यांच्या जाण्याने त्यांची जी सामाजिक कार्याची पोकळी होती आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांचा जो मित्रपरिवार होता तो फार मोठा होता आणि ते आमच्या कुटुंबाचे आधारस्तंभ होते आणि त्यांच्या जाण्याने आमच्या कुटुंबावर कोसळलेलं दुःख कुठंतरी आपण वेगळ्या माध्यमातून बाजूला केलं पाहिजे ही भूमिका डोक्यामध्ये ठेवून आम्ही जय शिवराय प्रतिष्ठानची स्थापना त्याच वर्षी केली. त्यांच्या निधनानंतर साधारण आठ ते दहा दिवसामध्ये आम्ही जय शिवराय प्रतिष्ठानची स्थापना केली आणि दोन हजार तेराला आम्ही त्यांच्या प्रथम वर्ष श्राद्ध निमित्त रक्तदान शिबिर घेण्याचा उद्देश हे होतं की जे दुसरे चुलते होते सुशील राऊत ते तेवीस ते चोवीस दिवस सोलापूरला ऍडमिट होते अश्विनी हॉस्पिटलला. त्या काळामध्ये जो त्यांना रक्ताची गरज भासली आणि त्या काळामध्ये पूर्ण मित्र परिवाराला असेल, मला स्वतःला असेल किंवा आमच्यासोबत काम करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना असेल, आम्हाला एक रक्ताची जाणीव झाली की कशा पद्धतीने अपघात झाल्यानंतर असेल किंवा रुग्ण ज्यावेळेस हॉस्पिटलला ऍडमिट असतो त्यावेळेस रक्ताची गरज किती मोठ्या प्रमाणामध्ये भासते आणि त्याच्यासाठी आपण काहीतरी पाऊल उचललं पाहिजे ही भूमिका मनामध्ये ठेवून दोन हजार तेराला आम्ही या रक्तदान शिबिराची सुरुवात त्यांच्या वर्षश्राद्धानिमित्त दोन हजार तेरा पासून सुरू केली आणि दोन हजार पंचवीस ला आम्ही तेरावं वर्ष आहे त्यांच्या स्मरणात आम्ही रक्तदान शिबिर घेतोय. हे रक्तदान शिबिर घेण्यामागचा प्रमुख उद्देश.
जय शिवराय प्रतिष्ठान असं नाव देण्यामागं काय म्हणजे उद्देश होता?
दोन हजार अकराला पंचवीस डिसेंबर दोन हजार अकराला शनिवार वाडा येथे सह्याद्री प्रतिष्ठान आयोजित गडकोट किल्ले विकास संदर्भात एक आंदोलन होतं. त्यावेळेस आम्ही संघटनेची स्थापना पण केलेली नव्हती, पण छत्रपती शिवरायांचा जयघोष झाला पाहिजे आणि तो जयघोष करत असताना आपल्याला कृतीतून तो आपल्याला करायचा आहे. मग त्याच पद्धतीचा आपण छत्रपती शिवरायांना एक आपण मान सन्मान आणि एक त्यांना आठवण म्हणून आपण त्यांचा जयघोष करण्यासाठी जय शिवराय शब्द वापरतो. त्याच शब्दाला आपण प्रतिष्ठान म्हणजे संघटन आपण एकत्र करून त्या कृतीतून ते रुजवण्याच्या उद्देशाने जय शिवराय प्रतिष्ठान या नावाने संघटनेची स्थापना झाली.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असा एक संदेश घेऊन आपण ही वाटचाल करत आहात. तर एकूण रक्तदाते किती साधारण सहभागी होतात आणि एकंदरीत रक्त संकलन किती होतं या संबंधी काय?
दोन हजार तेराला आम्ही ज्यावेळेस रक्तदान शिबिराची सुरुवात केली होती त्या वर्षी दोन हजार तेराला दोनशे सदोतीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं. त्याच्यानंतर एकशे पंच्याहत्तर रक्तदात्यांनी केलं, पुन्हा एकशे शहात्तर रक्तदात्यांनी केलं आणि तिथून पुढं अडीचशे, तीनशे आणि गेली चार वर्ष झालं प्रत्येक एक जानेवारीला रक्तदान शिबिरामध्ये मिनिमम चारशेच्या पुढं रक्तदाते त्या ठिकाणी येऊन रक्तदान करतायत. ह्यापेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की गरजू रुग्णांना रक्ताची गरज भासते, हे उद्देश ठेवूनच आम्ही हे रक्तदान शिबिर सुरू केलं. आणि गरजू रुग्णांना जे रक्ताची गरज भासते, मग आपण जे रक्त संकलन करतो किंवा जे रक्त बॅग आपण एक जानेवारीला गोळा करून blood बँकेला देतो त्या माध्यमातून आपला एक वीस टक्के तीस टक्के कोटा आपल्याकडे मोफत देण्याची आपल्याला सवलत असते. ते उद्देश ठेवून आम्ही खरं या रक्तदान शिबिराची व्याप्ती सुरू केली मॅडम. आणि मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की आमचा आकडा साडेचार हजार बॉटल रक्त संकलन आहे, ह्यापेक्षा आम्ही एक हजार शहाऐंशी बॉटल ह्या अत्यंत गरजू रुग्णांना कधीही केव्हाही कोणत्याही वेळेस एक साधा फोन आला आम्ही कुठल्याही प्रकारचं लेटर मागत नाही, लेटर देत नाही, कुठल्याही पद्धतीने रुग्णांना किंवा रुग्णाच्या नातेवाईकांना आमच्यापर्यंत बोलत बोलवत नाहीत. तर आम्ही फोनवर सांगतो की ह्या ह्या रुग्णांना रक्ताची सक्त गरज आहे, तर तुम्ही जय शिवराय प्रतिष्ठानच्या कोट्यातनं त्यांना रक्त द्यावं. तर आतापर्यंत साधारणपणे माझ्याकडे नोंद आहे एक हजार शहाऐंशी बॉटल आम्ही मोफत रक्त पुरवठा आतापर्यंत केलाय. आणि मी ही पण गोष्ट अभिमानानं सांगतो की अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत, पण ह्या सगळ्यामधून गरजू रुग्णांना मोफत रक्त पुरवठा करण्यासाठी माझे सगळे सहकारी असतील किंवा स्वर्गवासी सुशील आणि शीतल राऊत मित्र परिवाराचे आमचे सगळे मोठे प्रमुख मार्गदर्शक असतील, यांच्या माध्यमातून आम्ही वर्षभर मॅडम कंटिन्यू आम्ही मोफत रक्त पुरवठा करतो. आणि ह्या वर्षीचा आम्ही ॲव्हरेज काढलाय तर दर तीन दिवसाला मिनिमम आम्ही एक बॅग ही मोफत दिलेली आहे. याचबरोबर प्लेटलेट असतील. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जसं जसं आम्ही ह्या रक्तदान चळवळीमध्ये किंवा रक्तदान शिबिरामध्ये काम करत गेलो त्यावेळेस आम्हाला बऱ्याच गोष्टी जाणवल्या. प्लेटलेट गरजू रुग्णांना लागतात आणि त्याच्यापेक्षा वेगळी गोष्ट म्हणजे निगेटिव्ह जे blood आहे ते निगेटिव्ह blood सहजासहजी अवेलेबल नसतं. मग त्याच्यासाठी पण आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही कोटा एक सेपरेट तयार करून ठेवलाय, ज्याच्यामध्ये आमच्याकडे निगेटिव्ह डोनरची यादी आहेत. मग ज्या पद्धतीने blood बँकेकडून आम्हाला रिकव्हरी येते की अशा अशा निगेटिव्ह रक्ताची गरज आहे, त्या ग्रुपची गरज आहे, त्यावेळेस पण आम्ही तो रक्त पुरवठा करण्याचं काम करतो.
खूप छान स्तुत्य उपक्रम आहे खरं तर. किती आपण साधारण पदाधिकारी किती आहे, कार्यकर्ते किती आहेत आपल्या ह्याच्यामध्ये?
कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा माझे सगळे सहकारी आहेत. नाममात्र सदस्य म्हणून रजिस्ट्रेशन संघटनेवर मी अध्यक्ष आहे, पण ह्या सगळ्या गोष्टीचं सह जे श्रेय जातं ते माझ्या सगळ्या पन्नासच्या आसपास आमचा एक ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप, त्या माध्यमातून जोडलेले माझे सगळे सहकारी आहेत. आणि मला अभिमानानं असं सांगावंसं वाटतं की आमच्यामध्ये पदाधिकारी किंवा जो पदावर व्यक्ती आहे त्याच्यापेक्षा प्रत्येक सदस्य हा ही माझी संघटना आहे आणि ह्या संघटनेसाठी मी आणि समाजासाठी मी काहीतरी देणं लागतं ह्या उद्देशाने काम करतायत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे संघटनेचा एक स्लोगनच आहे की समाजाला ज्या गोष्टीची खरी गरज आहे ते कार्य म्हणजे शिवकार्य, ते समजून काम करणारी संघटना आहे. प्रत्येक सदस्याला ज्या ज्या काही गोष्टी जाणवतात, ज्या ज्या काही गोष्टी वाटतात त्या माध्यमातून हे संघटनेचं कार्य अखंडपणे सुरू आहे. या संघटनेला कुठलाही एक लीडर म्हणून जरी मी नावाला पुढे असलो तरी लीडर नाही, तर ही सर्वसमावेशक संघटना आहे आणि पन्नासच्या आसपास सदस्य यासाठी काम करतायत. पण या व्यतिरिक्त ज्ञात अज्ञात मार्गदर्शक संघटनेच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहेत.
आता कधी एक जानेवारीला एक जानेवारी दोन हजार पंचवीसला रक्तदान शिबिर आहे, तर नक्की आपण यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं असं जय प्रतिष्ठानच्या वतीने आणि बार्शी टुडेच्या वतीने आपल्याला आवाहन करते.
हा एक जानेवारीला, हा पंचवीसला, हा हा
सर, जय प्रतिष्ठा शिवराय प्रतिष्ठान तेरा वर्ष झाले कार्यरत आहे. रक्तदान शिबिर तर आपण घेतातच, असे आणखी काय सामाजिक उपक्रम करतात?
तुम्ही विचारल्याप्रमाणे मॅडम, जय शिवराय प्रतिष्ठानचं कार्य हे वेगवेगळ्या समाजोपयोगी कार्याच्या माध्यमातून पुढे नेलं जातं. यामध्ये आम्ही दरवर्षी एक विषय हातामध्ये घेतो. त्यामध्ये आम्ही दोन हजार बाराला स्त्री भ्रूण हत्या जनजागृती या माध्यमातून तो विषय हाताळला होता. त्यानंतर आम्ही साधारणपणे दोन हजार तेराला सोळा गावामध्ये भीषण दुष्काळ पडलेला असताना मुक्या जनावरांसाठी चोवीस तास पाण्याची योजना राबवली होती. त्यानंतर दोन हजार चौदाला छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त जो महाराष्ट्रामध्ये खर्च होतोय त्याचा आम्ही आढावा घेतला होता. साधारणपणे दोन हजार कोटीच्या आसपास तो खर्च होतोय आणि तो जो खर्च आहे तो समाजोपयोगी कार्यासाठी वापरला जावा किंवा त्याच्यासाठी छत्रपती शिवरायांचे जे गडकोट आहेत त्यांच्या विकास प्राधिकरणासाठी तो पंचवीस टक्के निधी वापरला जावा यासाठी आम्ही प्रचार प्रसार दोन हजार चौदाला केला होता. दोन हजार पंधराला आम्ही व्यसनमुक्तीसाठी कार्यक्रम राबवले होते. दोन हजार सोळाला शिवसेवा ग्राम विकास योजनेअंतर्गत ग्रामीण भागाच्या विकासासाठी पाच कलमी योजना राबवली होती. त्यामध्ये ग्रामीण भागात जे समाजासमोर प्रश्न आहेत आणि ग्रामीण भागातल्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी आम्ही दोन हजार सोळा हे वर्ष राखीव ठेवलं होतं. दोन हजार सतराला पेयजल योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्यासाठी साठवण्याच्या टाक्या, ज्या ज्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याचं साठवणाची कुठं अडचण आहे त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या टाक्याचा वाटप दोन हजार सतराला केला होता. दोन हजार अठराला पाणी अडवा पाणी जिरवा मोहिमेअंतर्गत नाला ओढा खोलीकरण असेल, वनराई बंधारे बांधण्याचं काम असेल ते दोन हजार अठराला केलं होतं. दोन हजार एकोणीसला पाणी अडवा पाणी पाणी अडवा पाणी वाढवा मोहिमेअंतर्गत पाच गावांमध्ये श्रमदान असेल, वॉटर हार्वेस्टिंगसाठी विविध ठिकाणी योजना असतील. त्याचबरोबर पाण्यासाठी दोन हजार एकोणीसला देखील काम केलं होतं. दोन हजार वीसला कोरोना विषाणूच्या पार पारो प्रादुर्भावामुळे समाजामध्ये एक वेगळंच वातावरण निर्मिती होती. त्या काळामध्ये आम्ही पीपीई किटचं वाटप असेल, सॅनिटायझर असेल, मास्क असेल, हँडवॉश असतील, ज्या काही गरजू गोष्टी रुग्णांना आवश्यक आहेत किंवा कुटुंबांना सुरक्षिततेसाठी आवश्यक आहेत त्या राबवल्या होत्या. दोन हजार एकवीसला कोरोनाग्रस्त लोकांसाठी विविध माध्यमातून आर्थिक पुरवठा आम्ही केला होता. कारण दोन हजार वीस आणि एकवीस हे आर्थिक टंचाईचं वर्ष होतं, त्यामुळे दोन हजार एकवीसला ते आम्ही राबवलं होतं. दोन हजार बावीसला असंघटित कामगारांसाठी शासकीय दरबारी नोंद व असंघटित काम कामगारांसाठी विविध योजना राबवल्या होत्या. यामध्ये आम्ही कामगार कल्याण खात्याअंतर्गत साधारणपणे एक हजार कामगारांच्या नोंदी आम्ही घेण्याचं शिबिर त्या काळामध्ये घेतलं होतं. दोन हजार तेवीसला आरोग्य सेवेसाठी समर्पण म्हणून पाचशे आरोग्य सेवकांचा, ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून आरोग्य सेवेसाठी काम केलंय, त्यांचा सन्मान आम्ही केला होता. त्याचबरोबर त्या वर्षामध्ये आम्ही महत्त्वपूर्ण रक्तपुरवठा देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्या वर्षामध्ये केला होता. तर दोन हजार चोवीस हे एच I V ग्रस्त महिलांच्या हितासाठी आणि एच I V ग्रस्त महिलांच्या गरज वस्तूंच्या गरजू पुरवठ्यासाठी हे दोन हजार चोवीस वर्ष आम्ही हाती घेतलं होतं. अशा प्रकारे तेरा वर्ष आम्ही विविध कार्यक्रम वर्षभर हे राबवले. त्याचबरोबर राज्यव्यापी कार्य सांगत असताना मला अभिमानानं सांगावंसे वाटेल की दोन हजार तेरा साली वडू तुळजापूर येथे छत्रपती संभाजीराजेंच्या समाधी स्थळावर सबंध महाराष्ट्राच्या वतीनं मानवंदना देण्याचा मान जय शिवराय प्रतिष्ठानला दोन हजार तेरा साली मिळाला होता. आणि सर्वात अभिमानाची गोष्ट, स्वर्णदिन स्वर्णक्षण दोन हजार सहा जून दोन हजार पंधराला राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त रायगड येथे सबंध महाराष्ट्राच्या वतीनं मानवंदना देण्याचा मान देखील जय शिवराय प्रतिष्ठानला दोन हजार पंधराला मिळाला होता. गडकोट किल्ल्यांच्या विकासासाठी पूर्ण महाराष्ट्रभर प्रचार प्रसार व गडकोट किल्ल्यांच्या विकासासाठी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जो खर्च छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त होतो तो त्यातले काही रक्कम ही गडकोट किल्ल्यांच्या विकासासाठी दिली जावी, त्यासाठी देखील आम्ही राज्यव्यापी पद्धतीने काम केले. आणि महाराष्ट्रामध्ये जय शिवराय प्रतिष्ठानची एक वेगळी ओळख निर्माण होण्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त एकोणीस फेब्रुवारी रोजी ड्राय डे घोषित व्हावा यासाठी दोन हजार पंधरा पासून आम्ही प्रयत्नशील आहोत. दोन हजार पंधराचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही स्वतः तिथे मंत्रालयात जाऊन निवेदनं दिली होती. त्या काळातील सर्व मंत्र्यांना देखील निवेदन दिली होती. आणि दोन हजार पंधरा पासून बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये सर्व बार परवानाधारक यांच्या संयुक्त विद्यमानाने ड्राय डे घोषित केला पाळला जातो. आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त सबंध महाराष्ट्रामध्ये ड्राय डे घोषित होईल अशी मला आशा आहे. त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित, राष्ट्रमाता मासाहेब जीव जिजाऊंच्या जीवनावर आधारित, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित सात दिवसाचा माहितीपट आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्याकडे मोबाईल आहेत म्हणजे जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही त्या पद्धतीने केलं होतं. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टीच्या कार्याची दखल घेऊन राज्याभिषेक दिना दिवशी राजसदरेवर आम्हाला छत्रपती युवराज छत्रपती संभाजी महाराजांच्या हस्ते पारितोषिक देखील या माध्यमातून देण्यात आलं. त्याचबरोबर कोल्हापूर पूरग्रस्तांसाठी आम्ही त्या ठिकाणी जाऊन दोन दिवस राहून तिथली परिस्थिती सगळी हाताळून एकशे शेहेचाळीस कुटुंबाची पाहणी करून त्यांना तीन महिना पुरेल अशा पद्धतीचा आम्ही किट वाटप देखील केलं होतं. त्याचबरोबर प्रतापगड संवर्धनासाठी रोख स्वरूपात निधी व संवर्धनासाठी प्रचार प्रसार करण्याचं काम देखील जय शिवराय प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलंय. त्याचबरोबर स्वातंत्र्य गडकोट किल्ले विकास प्राधिकरण म्हणजे ज्या पद्धतीने मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टीसाठी निधी गोळा केला जातो त्याच पद्धतीने गडकोट किल्ले विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून निधी गोळा केला जावा आणि त्यासाठी सेपरेट खातं काढण्यात यावं यासाठी देखील आम्ही रक्ताची अंगठी मारलेलं पत्र आदरणीय त्यावेळचे मुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर संभाजीराजे जे रायगड विकास प्राधिकरणाचं काम करतायत त्यांना देखील दिलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना राज्यव्यापी कार्य असेल, वर्षभर घेणारे उपक्रम असतील, या व्यतिरिक्त दरवर्षी अखंडपणे आम्ही जे कार्यक्रम घेतोय ते देखील आपल्या समोर सांगतो. स्वर्गवासी सुशील व शीतल राऊत यांच्या स्मरणात एक जानेवारी रोजी आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर घेतोय. त्याला आता तेरा वर्ष पूर्ण होते. साडेचार हजारच्या आसपास आम्ही रक्त बॉटल संकलन केलंय. जिजाऊंच्या जयंतीनिमित्त महिला सक्षमीकरणासाठी आणि आता सध्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंच्या नावानं समृद्धी सुकन्या योजना काढण्याचं काम देखील आम्ही करतोय. छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त सबंध बार्शी तालुक्यातील जे जे मंडळ छत्रपती शिवरायांची मूर्तीची प्रतिष्ठापना करतायत त्यांना मानवंदना देण्याची संघटना दरवर्षी कार्य करते. संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त शिवकार्य पुरस्कार आणि महाराष्ट्रातील जे नावलौकिक व्याख्याते आहेत त्यांना बोलवून व्याख्यान घेण्याचा कार्यक्रम देखील दरवर्षी राबवला जातो. दिवाळीच्या पाडव्यानिमित्त आता आपण जे पाहू शकत असाल की अखंडपणे तो एक मुद्दा सांगायचा राहिला, अखंडपणे तेरा वर्षापासून छत्रपती शिवरायांचा जो आता शिवसृष्टी येथील पुतळा आहे त्या पुतळ्याची सेवा करण्याचं देखील काम अखंडपणे संघटनेच्या माध्यमातून केलं जातं. दिवाळीच्या पाडव्यानिमित्त त्याच ठिकाणी शिवदीप महोत्सवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना एकत्र करून छत्रपती शिवरायांना जलाभिषेक व मिठाई वाटप करण्याचं काम देखील दरवर्षी अखंडपणे केलं जातं. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन देखील दरवर्षी केलं जातं. याचबरोबर गरजू कुटुंबांना दिवाळीच्या दिवाळीच्या सणानिमित्त विविध वस्तूंचा वाटप असेल. आता सध्या एच I V ग्रस्त कुटुंबांना दरवर्षी दिवाळीच्या सणानिमित्त विविध वस्तूंचा वाटप करण्याचं काम देखील केलं जातं. त्याचबरोबर राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करून अभिवादनाचा कार्यक्रम देखील दरवर्षी अखंडपणे घेतला जातो. स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिर असेल, प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम असेल, नवरात्र महोत्सवानिमित्त बार्शीवरून तुळजापूरला जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी मोफत औषध वाटपाचा कार्यक्रम असेल, महिला सक्षमीकरणासाठी काम असेल, गरजू विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी शैक्षणिक शुल्क देण्याचं देखील काम संघटनेच्या वतीनं केलं जातं. त्याचबरोबर आजपर्यंत मी मागाशी सांगितल्याप्रमाणे एक हजार शहाऐंशी गरजू रुग्णांना मोफत रक्त पुरवठा करण्याचं देखील काम संघटनेने केलंय. त्याचबरोबर आर्थिक सक्षमीकरणासाठी युवकांना शहाऐंशी ते नव्वद युवकांना आर्थिक कर्ज पुरवठा करण्याचं काम संघटनेच्या वतीने केलंय. त्याचबरोबर जे जे काही बार्शी तालुक्यात, शहरात आणि आम्हाला ज्या ठिकाणी वाटतात की सामूहिक कार्यक्रम आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आणि तिथं आपण सहभाग घेणं अत्यंत गरजेचं आहे, त्या ठिकाणी देखील सहभाग घेण्याचं काम संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने केलं जातं. आणि रोजनिशी काम करत असताना मी मागाशी सांगितल्याप्रमाणे अखंडपणे दोन हजार अकरा पासून संघटनेची स्थापना होण्याच्या आधीपासून माझा सहकारी विनायक हांडे त्याच्या संकल्पनेतून आम्ही छत्रपती शिवरायांना रोजनिशी हार घालण्याचं काम दोन हजार अकरा पासून संघटनेच्या स्थापनेच्या आधीपासून करतोय आणि ते अखंडपणे सुरू आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना यातील सुरुवातीच्या काळामध्ये पूर्णपणे आम्ही आर्थिक बाजू हे सदस्यांच्या माध्यमातून तयार करून हा सगळा खर्च उचलत होतो. जसं जसं संघटनेची कार्याची व्याप्ती वाढत गेली, देणगी देणाऱ्यांची पण संख्या वाढत गेली. आज पहिला आम्ही तीस टक्के देणगी आणि सत्तर टक्के संघटनेच्या सदस्यांच्या आर्थिक धोरणातून आम्ही काम करत होतो. आता पन्नास टक्के देणगी आणि पन्नास टक्के सदस्यांच्या माध्यमातून संघटनेचं काम करतोय. येणाऱ्या काळात देखील छत्रपती शिवरायांच्या विचारावर वर थोर सर्व महापुरुषांच्या माध्यम विचारांवर आम्ही काम करतो,
म्हणजे महिलांसाठी तर सुकन्या समृद्धी योजना तुम्ही हे करता, म्हणजे करून देता, राबवता.
राबवतो. हो.
तसंच युवकांना पण स्वतःच्या पायावर उभं राहावं अशा असे काही उपक्रम आपण घेतलेले आहेत?
हा, सर्वात महत्वाचं तेरा वर्ष संघटन चालवत असताना आर्थिक बाजूने आपले सदस्य सहकारी मजबूत असणं अत्यंत महत्वाची बाब असते. त्या दृष्टिकोनातनं आतापर्यंत नव्वद शहाऐंशी ते नव्वदच्या आसपास पन्नास हजार रुपये प्रत्येकी बँकेच्या माध्यमातून आम्ही लोन देण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून केलं आहे. यामध्ये भाग्यलक्ष्मी पतसंस्थेच्या माध्यमातून माजी आमदार आदरणीय राजाभाऊ राऊत यांनी देखील या लोनसाठी आम्हाला आतापर्यंत सहकार्य केलं आहे. आणि शहाऐंशी ते नव्वद युवकांना आम्ही बिगर मॉर्गेजचे पन्नास हजारापर्यंत लोन दिलेले आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या माध्यमातून आर्थिक पुरवठा करण्यासाठी आमची एक युवकांची बचत गट या पद्धतीची एक बँक आहे, त्या माध्यमातून देखील आम्ही युवकांना त्यांच्या व्यवसायासाठी किंवा त्यांना ज्या काळामध्ये काही अडचणी येतात आर्थिक बाजू भक्कम करण्याच्या उद्देशाने देखील आम्ही सहकार्य केलेलं आहे.
एकूणच इतके छान उपक्रम तुम्ही राबवता आणि एक युवकांना प्रेरणा मिळावी असे खरं तर हे उपक्रम आहेत. पण त्यांना काय आवाहन कराल की सामाजिक कार्य करत असताना एक लीडर म्हणून आणि सगळे सदस्य सोबत घेऊन काम करतायत आणि तेही सगळ्या सदस्यांना आपलं फॅमिली मेंबर मानलेले, काय आवाहन कराल?
कदाचित मी आव्हान करणं एवढा मोठा नाही, पण एक सहकारी म्हणून सांगू शकेल की सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याच गोष्टीच्या अडचणी येतात. आपलं उद्दिष्ट क्लिअर असलं पाहिजे की आपल्याला कोणत्या हेतूने सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचंय, आपल्याला सामाजिक क्षेत्रामध्ये काम करून आपल्याला कुठे पोहोचायचंय आणि आपला प्रमुख उद्देश सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना काय असला पाहिजे हे आपण स्वतः आधी क्लिअर केलं पाहिजे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना पूर्णपणे ते निस्वार्थी भावनेने आणि समाजाच्या हितासाठी जोपासणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आपण महापुरुषांच्या नावाने संघटन चालवतो किंवा महापुरुषांच्या नावाने आपण सामाजिक क्षेत्रामध्ये उतरतो त्यावेळेस तर निश्चितच आपली एक वेगळी जबाबदारी असते, कारण महापुरुषांना आपण आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचं नाव देऊन आपण सामाजिक क्षेत्रामध्ये उतरत असताना आपल्याला निश्चितच महापुरुषांचे आदर्श हे समाजामध्ये कृतीतून रुजवणं अत्यंत महत्वाची गोष्ट असते. त्यामुळं मी युवकांना एक माझा म्हणजे माझे सगळे सहकारी या नात्याने एवढंच सांगेल की सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला प्रचंड मोठी संधी आहे. समाजामध्ये अनेक अडीअडचणी आहेत आणि आपला व्यवसाय करत असताना, आपल्या उदरनिर्वाह करत असताना, आपली नोकरी करत असताना आणि सर्वात महत्वाचा आपला प्रपंच असेल किंवा आपलं स्वतःचं आयुष्य जगत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. म्हणून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून जर समाजामधल्या प्रत्येक युवकांनी असेल किंवा समाजातील प्रत्येक घटकाने जर पाऊल उचललं तर समाजामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी राहणार नाहीत, असं मला या माध्यमातून आव्हान करावं असं वाटतं.
छान, मस्त चांगला संदेश दिलेला आहे. स्वर्गीय सुशील राऊत आणि शीतल राऊत या दोघांनाही विनम्र अभिवादन करते. त्यांच्या स्मृतींना आज पुन्हा एकदा उजाळा आलेला आहे. मागच्याही वर्षी अशीच छान मुलाखत विजय राऊत यांच्यासोबत झाली होती. रक्तदान शिबिराचं आवाहन पुन्हा एकदा करते. आणखी काय सांगायचं?
मॅडमनी आपल्या समोर मला रक्तदान शिबिरासंदर्भात मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि खरंच आपल्या सर्वांना विनम्र आव्हान करतो की एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार स्थळ क्रीडा भवन शनी मंदिर या ठिकाणी सकाळी आठ ते सायंकाळी सात या वेळेमध्ये आम्ही ह्याही वर्षी तेराव्या वर्षामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि मी आपणाला एवढंच सांगतो की आपण या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेत असताना ह्या हेतूने सहभाग घ्यावा की या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून ज्या गरजू रुग्णांना आपण मोफत रक्तपुरवठा देऊ शकतो आणि आपली जी सामाजिक बांधिलकी आहे किंवा सामाजिक हेतू तुमचा आणि आमचा सगळ्यांचा मिळून आपण या माध्यमातून समाजाचा एक चांगला हेतू साध्य करू शकतो. त्यामुळे मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की येत्या एक जानेवारीला बार्शी तालुक्यातील अनेक राजकीय क्षेत्रातील असतील, सामाजिक क्षेत्रातील असतील, व्यापारी असतील, व्यावसायिक असतील किंवा सगळ्या स्तरातील युवक असतील, युवती असतील. आणि मॅडम मी तुम्हाला अभिमानानं सांगतो की जोडपे म्हणजे महिला नवरा बायको सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या रक्तदान शिबिरामध्ये येऊन रक्तदान करतात. कमीत कमी तीस ते पंचवीस जोडपे दरवर्षी या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करतायत, युवक करतायत, युवती करतायत. तरी आपल्यासाठी एकदम व्यवस्थित सगळ्या गोष्टीचं प्रिकॉशन घेऊन आम्ही या रक्तदान शिबिराचं दरवर्षी आयोजन करतोय. ह्याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजक आयोजन आम्ही केलेलं आहे. फक्त आम्ही आयोजन करू शकतो, पण तुम्ही आल्याशिवाय त्या रक्तदान शिबिर यशस्वी होऊ शकत नाही. तर एवढंच या माध्यमातून आपणास विनंती करतो की आपण सगळ्यांनी येत्या एक जानेवारीला दरवर्षी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान करताय. याही वर्षी आपण या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन सर्वश्रेष्ठ दान रक्तदान करावे एवढंच या निमित्ताने आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा ही मुलाखत मॅडमनी घेतली आणि आपल्या सर्वांसमोर विचार मांडण्याची संधी मला दिली, त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
आपणही आपल्या काकांची ही समाजसेवेची वाटचाल अशीच पुढे न्यावी असं जय प्रतिष्ठानला आणि स्वर्गीय सुशील राऊत आणि शीतल राऊत यांच्या मित्र परिवारालाही शुभेच्छा देते. बार्शी टुडे धन्यवाद.
धन्यवाद.